नमस्कार, मी कविता. स्वागत आहे टेस्टी चव विथ कवितामध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एकदम झणझणीत आणि पारंपरिक असे अख्खा मसूर आमटी. या ठिकाणी मी एक वाटी अख्खा मसूर घेतलेला आहे. तर आता आपल्याला 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आता कुकरमध्ये घालून आपल्याला यामध्ये 2 किंवा 3 वाटी पाणी घालायचं आहे. तर या ठिकाणी मी 2 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. तर यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा, टोमॅटो कट करून टाकायचे आहेत आणि खडे मसाले, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिक्स करून आपल्याला एक 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला द्यायच्या आहेत. तर मग 3 शिट्ट्या दिल्यानंतर कुकर थंड झालेला आहे. तर बघू शकता मसूर छान शिजलेला आहे. तर आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर 2 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरे, कढीपत्ता आणि अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा. आता हे आपल्याला चांगलं 1 मिनिटभर परतायचं आहे छान. यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला शिजलेला अख्खा मसूर ओतून घ्यायचा आहे. तर यामध्ये तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा यामध्ये वाढवू शकता तुम्ही. तर आता आपल्याला झाकण लावून एक 2 ते 3 मिनिटं चांगलं शिजवायचं आहे याला.
तर बघू शकता आता आपला अख्खा मसूर तयार आहे. ही आमटी एकदा नक्की करून पहा, तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल. ही झटपट होणारी रेसिपी आहे. आता गॅस बंद करून आपल्याला ह्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकता, खूप चविष्ट अशी लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.